आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News.
खालापूर टोलनाक्यावर पनवेल आरटीओची धडक कारवाई, संगम जाधव यांच्या मागणीला यश. खालापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात औद्योगिक वसाहत असून या औद्योगिक नगरीत दररोज ओव्हरलोड वाहतूक सुरू असल्याने ही ओव्हरलोड वाहतूक अपघाताला कारणीभूत ठरल्याने या ओव्हरलोड वाहतुकीवर कारवाई व्हावी अशी मागणी संगम जाधव यांनी केली असता संगम जाधव यांच्या मागणीला यश आले असून पनवेल आरटीओ विभागाने खालापूर टोल नाक्यावर धडक कारवाई करत वाहन चालकांना दंड ठोठावलाय. त्यामुळे संगम जाधव यांनी आरटीओच्या धडाकेबाज कामगिरीचे आभार मानले. ओव्हरलोड वाहतुकीवर कारवाई व्हावी यासाठी संगम जाधव शासन दरबारी आणि आरटीओ विभागाला वेळोवेळी पत्रव्यवहार देत कारवाईची मागणी करत होते. तर संगम जाधव यांच्या मागणीची दखल घेत पनवेल आरटीओ विभागाने याआधीही तांबाटी येथे कारवाई केली असता पुन्हा पनवेल आरटीओ विभागाने दहा डिसेंबर रोजी सावरोली टोल नाक्यावर कारवाई करत एक लाख साठ हजारचा दंड वसूल केल्याने संगम जाधव यांनी पनवेल आरटीओ विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे आभारी मानले.
टी ओ तसेच तहसील तहसीलदार, पोलीस स्टेशन तसेच वाहतूक शाखा यांना संपर्क साधून वारंवार ह्या ओव्हरलोड वाहनांवर कारवाई होण्यासाठी संपर्क साधलेला, तरी आज आम्हाला आज रोजी सकाळी आम्हाला इथे ओव्हरलोडच्या पाच गाड्या आढळल्या. त्या पाचही गाड्यांना आम्ही आर टी ओला बोलवून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करायला लावल्या. टोटल टोटल आर टी ओची कारवाई करायला तीन चार स्क्वॉड आले होते, त्यामुळे दंडात्मक कारवाई करायला चा कारवाई चांगल्या प्रकारे झाली आहे व आम्ही त्यासाठी आर टी ओने आम्हाला स चांगले सहकार्य केल्याबरोबर आम्ही आर टी ओचे सहकार्य मानतो.